श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्राचा अर्थ व त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. सोबतच जप करण्याची पद्धत देखील पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा तारक मंत्र अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटामधून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला स्वामी समर्थ तारक मंत्र असं म्हणतात. तारक म्हणजे तारून नेणारा. तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र. हा मंत्र म्हणल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव प्रत्येक व्यक्ती घेत असतो. त्याचे वर्णन देखील काही काही करत असतात. तारक मंत्र हा खूपच चमत्कारिक असा उपचार आहे. याला उपचार म्हणून देखील वापरतात. हे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्याला जीवनात सकारात्मकता घेऊन येते. थोडक्यात तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. मनातील भीती नष्ट होते. या मंत्राच्या पहिल्या ओळीमध्येच निशंक हो, निर्भय हो मनारे असे म्हटले आहे. म्हणूनच या मंत्राच्या पठणाने आपल्याला मनातील सर्व प्रकारच्या भीती नष्ट होते आणि आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तीची जाणीव होते. सर्व कामे पूर्ण होतात. या मंत्रात असे म्हटले आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. त्याचप्रमाणे आपली सर्व चांगली कामे या मंत्राच्या पठणामुळे पूर्णत्वास जातात आणि आपल्या मनोकामना पूर्ण देखील होतात. आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. श्री स्वामी समर्थ तारक मंत्रांचा पठणाने आपल्याला आपल्या आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही आणि सर्व बाबतीत आपली प्रगती घडून येते. कारण जिथे स्वामीचे पाय आहेत तिथे कशाचीही कमी नसते. मृत्यूचे भय नष्ट होते. तारक मंत्राच्या पठणाने आपल्याला मृत्यूचे अजिबात भय वाटत नाही. तसेच अपमृत्यू पासून आपले रक्षण होते. श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास वाढतो. या मंत्राच्या नियमित पठणामुळे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांवरील विश्वास अधिक असा दृढ होऊन जातो.
आणि यामुळे आपली भक्ती साधनेमध्ये प्रगती होत असते. संकटातून या मंत्राने सुटका देखील होते. प्रभावी असा तारक मंत्राचे रोज मनापासून पठण केल्यास आपल्या आयुष्यामध्ये संकटे येत नाहीत आणि जर संकटे आलीच तर त्याचा सामना करण्यासाठी आपल्याला शक्ती, बळ मिळते. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा होते. या तारक मंत्राचे नियमित पठण करणारा भक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रिय लाडका होऊन जातो. त्याच्यावर महाराजांची कृपा होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या सदैव पाठीशी असतात. म्हणून आजपासून आपण सर्वजण श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र नियमित पठण करण्याचा निश्चय करूया. तारक मंत्राचे पठण कसे करावे? तारक मंत्राचे पठण दररोज सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी करावे. पठण करताना मन एकाग्र असावे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आपले भाव मन ठेवावे. तारक मंत्र कधीही म्हणावा. तारक मंत्र तुम्ही सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी झोपण्यापूर्वी आणि दिवसभरात कोणत्याही वेळी म्हणू शकता. स्वामी कृपेसाठी हा मंत्र जपण्यासाठी सकाळी आणि संध्याकाळी 108 वेळा जपावा. तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर किती दिवसांनी त्याचे फायदे दिसून येतात? तारक मंत्र म्हणायला सुरुवात केल्यानंतर त्याचे फायदे लगेचच दिसून येण्यास सुरुवात होते. मात्र हे फायदे वेगवेगळ्या लोकांमध्ये वेगवेगळ्या वेळी दिसून येतात. काही लोकांना काही दिवसातच फायदे दिसून येतात, तर काहींना काही महिने किंवा वर्षे देखील लागू शकतात. जितक्या जास्त मनोभावे तुम्ही स्वामी भक्ती कराल तितकेच परिणाम लवकर दिसतात. तारक मंत्र म्हणायला कोणतेही नियम नाहीत, अटी नाहीत. तारक मंत्र म्हणायला कोणतेही विशेष नियम नाहीत. मात्र मंत्र जपताना मन एकाग्र असणे आणि मंत्राचा अर्थ समजून घेणे खूपच महत्त्वाचे आहे. तारक मंत्र जपताना कोणती माळ वापरावी? तारक मंत्र जपण्यासाठी माळ वापरण्याबद्दल नियम नाही. मात्र तुम्ही तुळशीची माळ, कमलगट्ट्याची माळ, स्फटिकाची माळ इत्यादी माळ वापरू शकता. तारक मंत्रमध्ये अफाट सामर्थ्य आहे, जे केवळ शारीरिकच नाही तर मानसिक शांती देखील प्रदान करते. स्वामी समर्थाची दैवी ऊर्जा तारक मंत्रांमध्ये गुंतलेली आहे. जे भक्ताने त्याचे पठण करतात त्यांना सर्व व्याधीतून स्वामी बरे करतात. स्वामी समर्थांचा तारक मंत्र विविध आव्हानांसाठी एक उपाय असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे नैराश्याचा सामना करणाऱ्या किंवा जीवनाची वाट हरवलेल्या व्यक्तींना मार्ग मिळतो. तुम्ही पण रोज असेच तारक मंत्राचा पठण करावे व याचा अनुभव घ्यावा. स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे खूप असे अनेक असे फायदे आहेत. तारक मंत्राचं पाणी करून प्यायल्यास सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होतो. तारक मंत्राच्या पाण्यामध्ये इतकी प्रभावी शक्ती असते की आपल्याला ती खूप तारते. आपल्याला जे हवं असतं, आपल्या शरीराला काही आपली वेदना होत असतील त्याही बऱ्या होतात तारक मंत्राच्या पाण्यातून. आपल्याला याचे चमत्कार हळूहळू जाणवू लागतात. ते एकदम असे असे चमत्कार झाल्यासारखे नाही, पण तुम्हाला अनुभव नक्कीच मिळेल. एकदा स्वामींवर विश्वास ठेवा आणि करून नक्की पहा. तुम्हाला देखील असे स्वामी समर्थांविषयी नवनवे व्हिडिओ बघायला ऐकायला आवडतील का? मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.